नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मॉरिशसमधील एका समारंभात राष्ट्रपती धरम गोकुल यांच्या हस्ते काल मॉरिशसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पुरस्कार स्वीकारताना मोदींनी म्हटलंय की मॉरिशसचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. हा केवळ माझा सन्मान नाही तर एक पूर्णांक चार अब्ज भारतीयांचा सन्मान आहे. सध्या सुरू असलेले राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन विविध मुद्द्यांनी गाजतंय. अशातच काल विधान परिषदेचे सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी M P S सीच्या परीक्षा मराठीत घेण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. आमदार नार्वेकर यांच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी M P S सीच्या सर्व परीक्षा मराठीत घेण्याची राज्य सरकारची योजना असल्याचं स्पष्ट केलं असून मुख्यमंत्र्यांनी याबाबत एक एक्सवरील पोस्टही केली आहे. shiv sena शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी महाराष्ट्रातील खुलताबाद येथील मुघल बादशाह औरंगजेबाची कबर जमीनदोस्त करण्याची मागणी केली आहे. त्यांनी बुधवारी लोकसभेत ही मागणी मांडली आहे. सभागृहाच्या शून्य प्रहारात म्हस्के यांनी हा मुद्दा उपस्थित केलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच प्रार्थना स्थळावर लाऊडस्पीकरसाठी ठरवून दिलेल्या आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. याबाबत माजी मंत्री आणि शिवसेनेचे uddhav thackeray गटाचे आमदार aditya thackeray यांनी माईक आणि लाऊडस्पीकरवरती नियम दाखवून कोळीवाड्यातल्या उत्सवावर विरजण घालण्याचं काम सुरू केल्याचा आरोप केलाय. याचबरोबर त्यांनी महाराष्ट्र सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्नही उपस्थित केलाय. भाजपचे आमदार सुरेश धस हे जाहीर टीका टिप्पणी करत असल्यानं त्यांना समज देण्याची विनंती पर्यावरण pankaja munde यांनी भाजपचे वरिष्ठ नेते व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना केली आहे. तर मीही pankaja munde यांची केंद्रीय नेतृत्वाकडे आणि फडणवीस व बावनकुळे यांच्याकडे लेखी तक्रार करणार असल्याचं प्रत्युत्तर धस यांनी दिलं असून भाजपमधील दोन ज्येष्ठ नेते व आमदारांमध्येच कलगीतुरा रंगल्याचं आता दिसतंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाचा दोनशे एक्कावन्न कोटी छत्तीस लाख पंचवीस हजार रुपयांचा अर्थसंकल्प विद्यापीठाच्या अधिसभेत मंजूर करण्यात आलाय. या अर्थसंकल्पात दोनशे पाच कोटी सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये इतकी अपेक्षित रक्कम जमा गृहीत धरण्यात आली असून त्यात शेहेचाळीस कोटी एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांची तूट दर्शविण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेने काही वर्षांपूर्वी ठाणेकरांसाठी वाहतूक कोंडीतून लवकरात लवकर रुग्णांपर्यंत पोहोचण्यासाठी काही वर्षांपूर्वी दुचाकी अँब्युलन्स ही संकल्पना ठाणे महापालिकेने राबवली होती. महापालिकेने राबवलेला हाच अभिनव उपक्रम गेल्या वर्षांपासून लाखो रुपये खर्चून खरेदी केलेले या दुचाकी अँब्युलन्स आता ठाण्यातील पार्किंग प्लाझा या ठिकाणी धूळ खात पडल्याचं पाहायला मिळतंय.
मुंबईत होळीच्या पार्श्वभूमीवर संवेदनशील विभागात अधिकचा बंदोबस्त लावण्यात आलाय. एस टी आणि बेस्टच्या बसेसना सुरक्षा जाळ्या बसवण्यात आल्यात. तसेच लोकल ट्रेन आणि मेट्रो तसेच मोनोरेलची खास काळजी घेण्याचे आदेश देण्यात आलेत. या मुंबई आणि उपनगरात सात अपर पोलीस आयुक्त, एकोणीस पोलीस उपआयुक्त, एकावन्न सहाय्यक पोलीस आयुक्तांची नियुक्ती करण्यात आल्यानं तसेच एक हजार सातशे सदुसष्ट पोलीस अधिकारी आणि नऊ हजार एकशे पंचेचाळीस पोलीस अंमलदार बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आलेत. युक्रेन युद्ध संपवण्यासाठी मंगळवारी अमेरिकन आणि युक्रेनियन अधिकाऱ्यांमध्ये बैठक झाली आहे. यानंतर युक्रेनने अमेरिकेचा तीस दिवसाचा युद्धबंदी प्रस्ताव स्वीकारलाय. युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी याची पुष्टी केली आहे. माजी भारतीय क्रिकेटपटू सय्यद आबिद अली यांचं काल अमेरिकेत निधन झालंय. सय्यद यांनी चौतीस सामन्यांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलं होतं. सय्यद यांनी डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ॲडलेड येथे भारतासाठी पदार्पण करून पहिल्याच सामन्यात सहा विकेट्स घेतल्या होत्या, जी त्यांच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम कामगिरी मानली जात होती. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.